मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहामधील राधाकृष्ण नगर, हिंदी शाळा परिसर, विश्वासनगर, अष्टविनायक कॉलनी, पवार संकुल परिसरातील पाण्याची टाकी परिसर या भागातील मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्येचा विस्तार झाला आहे. परिसरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी बोलकर पोलीस चौकीचे उद्घाटन करण्यात आले. एक वर्ष ही पोलीस चौकी चालू होती. त्यानंतर पोलीस चौकी कायमस्वरूपी बंदच असते. या भागात चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. महिला आणि मुलींची छेडछाड, मद्यप्राशन करून भांडणे करणे, टवाळखोरी वाढली आहे. या परिसरामध्ये पेट्रोलिंग होत नाही. राधाकृष्ण नगर येथील बोलकर पोलीस चौकी ही चोवीस तास सुरू व्हावी या आशयाचे निवेदन नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, युवा नेते सार्थक विक्रम नागरे आणि सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पालवे यांनी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना दिले आहे. या पोलीस चौकीमध्ये कायमस्वरूपी कर्मचारी उपलब्ध असावेत असे या निवेदनामध्ये म्हटले आहे. या अर्जाची दखल घेऊन तातडीने उपाययोजना करण्यात येईल असे आश्वासन आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिले आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.